आज आपण सोयाबीनची कॉफी, सोया पीठ, त्याच्यानंतर सोयाचे खारमुरे आणि सोया रेक्स हे पदार्थ बनवलेले आहेत. पण बाकी अजून जवळपास माझ्याकडे साडेतीनशे पदार्थ आहेत, त्यापैकी फक्त तुम्हाला तीन चारच पदार्थ मी सांगितले. एक किलो सोयाबीन हे आपल्याला दहा लिटर दूध देतं. किती देतं? दहा लिटर दूध देतं. आता हे दहा लिटर दूध तुमचं गाई म्हशीचं दूध जे आहे त्या दुधापेक्षा कमी किमतीने जरी विकलं, माझ्या माहितीप्रमाणे पन्नास रुपयाच्या सगळं पुढं दूध असेल, गाईचं असेल म्हशीचं असेल, कसंही असलं तरी पन्नास रुपयाच्या पुढं. आपण सोयाबीनचं दहा लिटर दूध दिलं तर दहा लिटर दुधाचे पन्नास प्रमाणे जरी पैसे काढले तर किती होतात? पाचशे रुपये होतात. म्हणजे ही एक वेगळी पद्धत. त्याच्यानंतर जो राहिलेला चोथा आहे तो चोथा कडक वाळवला आणि वाळवल्यानंतर त्याला काय करायचं, पुन्हा परत मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. त्याचे पन्नास पन्नास ग्राम किंवा जे एक एक छटाकचे पाकिटं छोटे तयार करायचे. तो चोथा सुद्धा पन्नास ते साठ रुपये किलोनं जातो आणि विशेषतः तो तीन पाव शिल्लक राहतो. तो तीन पाव झाला म्हणजे पंधरा छटाक झालं. जर तुम्ही पन्नास रुपयानेच पकडला तर त्याचे साडेसातशे रुपये आणि दुधाचे किती झाले होते? पाचशे रुपये. असं एकूण आपल्याला एक किलो सोयाबीन साडेबाराशे रुपयाचा फायदा देतो. आणि सोयाबीन चाळीस रुपये किलो आहे, त्याच्या इतकं स्वस्त दुसरं कुठलंच नाही आहे का? कुठलं धान्य तुमचं स्वस्त बाजारामध्ये विकत घ्यायला गेलं तर कुठलंच नाही. फक्त सोयाबीन एवढं स्वस्त आहे, चाळीस रुपये किलो आहे, पण फायदा किती देतं एक किलो सोयाबीन आपल्याला? साडेबाराशे रुपये. अडीचशे तीनशे रुपये तुमचा सगळा खर्च जरी पकडला तरी एक किलो सोयाबीन तुम्हाला साधारणपणे एक हजार रुपये तयार होतात. दिवसाकाठी पाच किलो सोयाबीन तुम्हाला प्रक्रिया करून जर विकता आलं तर दर दिवसाला तुम्हाला पाच हजार रुपये सुद्धा फायदा होऊ शकतो. जर तुम्ही हे गोष्ट समजून घेतली, करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीनं धंदा करता येऊ शकतो. आपण खारमुरे तयार केले, एक किलो खारमुरे तीनशे रुपये किलोने विकले जातात. काय केलं, फक्त निवडलं, मिठाच्या पाण्यामध्ये आपलं पुरचुंडी बांधली, पाणी उकळलं, त्याच्यामध्ये डुबवलं, डुबवल्यानंतर थोडा वेळ त्याला दडपून ठेवलं, नंतर थोडं मीठ लावलं, थोडं सुकल्यानंतर कढई गरम केली, मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलं, तयार झालं. ते सुद्धा तुम्हाला तीनशे रुपये किलोनं विकले जातात. शंभर रुपये खर्च जरी काढला तरी तुम्हाला दोनशे रुपये फायदा आहे. कॉफी जी तयार केली ती कॉफी सुद्धा अडीचशे तीनशे रुपयेपेक्षा जास्त किमतीनं विकली जाते. त्याचा सुद्धा काहीच विशेष नाही, फक्त भाजायचं, साल काढायचं आणि मिक्सरवर बारीक करायचं. एवढं जरी केला तरी तुम्हाला तीनशे रुपये प्रमाणे विकता येतं, त्याच्यात सुद्धा दोनशे रुपये फायदा मिळतो. म्हणजे तुम्ही जे करा, सोयारेक्स मात्र सातशे आठशे रुपये किलोनं विकलं जातं. त्याची थोडी फाईन पावडर बनवली आणि फ्लेवर सुद्धा चांगला येतो त्याचा, आणि प्रक्रिया करून कुठलेही किंवा असं जरी खायला दिलं, चमचा चमच्यांवरून पाणी पिलं तरी सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो.
म्हणजे सगळ्यात चांगलं, आरोग्यदायी आणि व्यवसायाला सुद्धा भरपूर वाव असलेलं असं हे सोयाबीन आहे. फक्त आपल्याला कोणत्या पद्धतीनं प्रक्रिया करायला जमतं, ज्याला जे जमतं त्याने तो प्रयत्न केला म्हणजे काय होईल, सोयाबीन हे आपल्याला विकता येईल, घरची खाता येईल, दुसरी गोष्ट धंदाही करता येईल. म्हणजे आपण स्थिर न बसता आपल्याकडे भरपूर पिकतं आणि ते आपला फायदा घेता आला पाहिजे. नुसतं भाजायचं विकलं तरी तुम्हाला तीनशे रुपये मिळतात. म्हणजे हर एक पद्धतीचा आयटम बनवला, मंचुरियन बनवला, एक डिशला सत्तर ऐंशी रुपये लागतात, काहीच नसतं. मध्ये फक्त आता त्याच्यात कॉर्नफ्लोअर आणलं की सोयारेक्समध्ये मिसळलं, थोडंसं बेसन पीठ मिसळलं, आवडीप्रमाणे तिखट मीठ मिसळलं, पत्ताकोबी कट केली, मध्ये मिसळून टाकलं आणि तळून घेतलं की तुमचं मंचुरियन तयार झालं. फक्त त्याच्यावर थोडा श्वास जर दिला तर अधिक चांगल्या पद्धतीनं तुम्हाला मंचुरियन विकता येऊ शकतं. एक डिश सत्तर ते ऐंशी रुपयाला विकली जाते. एक किलोपासून तुमच्या कमीत कमी वीस पंचवीसपेक्षा जास्त डिश तयार होतील आणि तुमचा फायदा जास्तीत जास्त होईल. म्हणजे एवढंच नाही तर सोयाबीनच्या वड्याचा सुद्धा तुम्हाला त्याच पद्धतीने उपयोग करून घेता येऊ शकतो.